आमदार सुरेशभाऊ खाडे यांच्या वाढदिवसानिमित्त भाजपकडून शालेय वही तुला गरजू विद्यार्थ्यांना शालेय साहित्याचे वाटप वाढदिवसाच्या निमित्ताने भाजप पदाधिकाऱ्यांनी जपली सामाजिक बांधिलकी मिरजेतील मातोश्री तानुबाई तगडू खाडे स्कूलमध्ये भारतीय जनता पार्टीचे सर्व पदाधिकारी व मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये मिरजेचे लोकप्रिय आमदार सुरेश भाऊ खाडे यांचा वाढदिवस उत्साहात साजरा करण्यात आला भाजपा सांगली शहर जिल्हा सेक्रेटरी बाबासाहेब आळतेकर नगरसेवक पाठवंग कोरे व नगरसेवक गणेश माळी यांच्याकडून आमदार खाडे यांच्या वचना एवढी तुला आयोजित करण्यात आली वही तुला करून या वह्या तसेच इतर शैक्षणिक साहित्य मिरज हायस्कूल मिरज तसेच महापालिका शाळेमध्ये गरजू विद्यार्थ्यांना वाटप करण्यात आले भाजप पदाधिकाऱ्यांनी तुला करून आणि शालेय साहित्य गरजू मुलांना देऊन सामाजिक बांधिलकी जपली माझ्या वचना इतके हे शैक्षणिक साहित्य वाटप होत आहे ही कल्पना खूप सुखावणारी होती असे मत सुरेश भाऊ खाडे यांनी यावेळी व्यक्त केले डिजिटल तसेच इतर खर्चाला फाटा देऊन या पैशातून गरजू विद्यार्थ्यांना शालेय साहित्य देऊन वतीने एक स्तुत्य उपक्रम राबवण्यात आल्याबद्दल सर्वत्र कौतुक होत आहे यावेळी शिराळाचे आमदार सत्यजित देशमुख अंबाबाई तालीम संस्थेचे अध्यक्ष संजय भोकरे सुमनताई खाडे भाजप नेते शेखर इनामदार शहर जिल्हाध्यक्ष प्रकाश ढंग सुरेश बापू आवठी युवा नेते सुशांत दादा खाडे यांचे सह शहर व ग्रामीणमधील ना हजारो नागरिक उपस्थित होते